गुड आफ्टरनून मैत्रिणींनो, या सगळ्यांनी चहा प्यायला मैत्रिणींनो. 5 वाजलेत, मी माझ्यासाठी चहा केलता. कपडे आणले मैत्रिणी, एवढे कपडे वॉश केलते मी सकाळी. आमची मावशी नाही ना. फरशी पण तशीच आहे मैत्रिणी, सकाळी खूप लोड येत होता म्हणून म्हणलं दुपारी पुसाईल म्हणलं. आता चहा घेते मी आता. मैत्रिणींनो, मी सकाळी हॉस्पिटलमध्ये गेलते मैत्रिणींनो. आत्ता मग एक तास झाला आले. तिथं नंबरला इतका लेट होऊ लागला ना, माझा डोळा एकदमच रात्री कचकच कचकच झाला आणि अशी सूज आली डोळ्याला माझ्या. हे डोळा बारीक झाला आहे आणि हे डोळा आहे उजव्या डोळ्याला. तर डॉक्टर साहेबांनी मला गोळ्या दिल्यात मैत्रिणींनो. मी रात्रीच जाणार होते पण म्हणलं आता डॉक्टर साहेब आहेत का नाही की एकदमच झाला अचानक. मला काय झालं की या डोळ्यात काय गेलं का काय की सूज आली आणि इतका जर खाजवायला डोळा तसं नुसती आग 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 होऊ लागली मध्ये. आज मला म्हणले डॉक्टर आता थोडा बर्फ हे करा म्हणले, नाहीतर मग मऊ कॉटनचा कपडा घ्या आणि त्याच्याने शेका म्हणले दोनदा तीनदा दिवसातून. धक्कासुद्धा लागू दे नाही मध्ये इतकी आग पडायली ना. ड्रॉप टाकला, मगा टाकला ह्याच्यातून दवाखान्यातून आले आले गोळ्या घेतल्या मैत्रिणींनो, कपडे आणले तर घड्या करते कपड्याची.
मी गेलते तर मैत्रीण ऑपरेशन चालू होतं. मग मला ते हे कंपाऊंडर म्हणला, वहिनी पुन्हा पण तुम्हाला यावं लागेल म्हणला, त्याच्यासाठी थोडा वेळ बसा, मी तुम्हाला नंबर लावून देतो म्हणला. मग त्यांनी दोघा तिघायचे म्हणजे आले, म्हणजे जे नंबर लावून गेलते का ते प्रेझेंट नव्हते. मग मी त्यांना म्हणलं मला जाऊ द्या. मग त्यांनी फाईल बनवली आणि मग मला जाऊ दिलं. आज कपडे पण होते पोरायचे, दोन ड्रेस होते आणि माझेच. ते इथले कपडे आवरायचे मला एकदा, लय मसाळा झालाय तिथं. सोफ्याची जाळी. चला मैत्रीण, एकदा झाडून घेते स्वच्छ. सकाळी गडबड गडबड झाडलेलं आहे.
बघा मैत्रिणी, किती छान वाटायला पुसलं तर. तोंडाची लई आग होईल आज. किचन हे क्लीन आहे मैत्रिणी, कारण मी जाताना सगळं आवरून गेलते. फक्त हे पुसायचंच धुतलं आता. मुंगळा एक ना इतका जोरात मुंगळा चावला मला आता पायाला माझ्या, लय जोरात खालूनच धरलं मुंगळ्याने पायाला. रोस्टेड काजू आणले मैत्रिणी, माझ्या भावाचं दुकान आहे मैत्रिणी, ह्याचं काजूचं ह्याचं त्याच्याकडे पूर्ण भेटतंय होलसेलमध्ये. तर त्याने तसेच त्याच्याकडे गेलता, कोण हे गेलते का ते गेलता की माझा छोटा मुलगा क्रिश, काय नाव आहे, क्रिशवल नट्स. इतके टेस्टी काजू आहेत मैत्रिणी, रोस्टेड नट्स. झाले मैत्रिणी, हॉलमधली फरशी पुसली, किचनमधली सकाळीच घेतली होती. तर आता जरा बरं वाटायला डोळ्याला माझ्या. आणखीन एकदा ड्रॉप सोडते, दिवसातून 4 वेळेस सोडायला सांगितलाय. डोळा आणखीन बारीकच झाला इकडला. ते म्हणला 1-2 दिवस, 2-3 दिवस तरी लागल म्हणला, कचकच करायला डोळा. मला काय वाटलं मुंगीत चावली, कारण आमच्या तिथं कॉटवर कधी कधी इतक्या मुंग्या होत्यात ना. तर मी काल त्याच्यावरच गेले, मुंगीत चावली, मुंगीत कचकच करू लागलं, मग मुंगीत चावली, मुंगीत चावली म्हणून. पुन्हा मग एकाएकीच आज सकाळी बघायला तर डोळा सुजून बसला होता. आता लई उतरलाय, लई सुजला होता. सोफ्याची जाळी धुतली मैत्रिणीनं, बेडशीट भिजविले. तर आता मी 2 बेडशीट आता धुवून टाकणार आहे. मी सकाळी धुणार होते, पण सकाळी वेळच नव्हता माझ्याकडं, कारण मला हॉस्पिटलला जायचं होतं. आणि माझा बारकं पोरगा आला, माझा छोटा मुलगा आलता मैत्रिणीसोबत.
बरं वाटायला. टावेली इतक्या घाण झाल्यात ना, कालच तुम्हाला म्हणलं होतं ना, टावेली इतक्या दोन गरम पाण्यात सकाळी भिजविल्या, आता आता धुवून टाकायच्या. दोनच आहेत ना आणि एक बेडशीट आहे. भिजल्यावर निघते तेव्हाच वेळ लागत नाही. धुवायचे आता म्हणलं. झोप पण येईना. अजून हॉल पुसा, सकाळचं राहिलं होतं पुसायचं. सकाळी सकाळी डॉक्टर असतात ना, तरी आम्हाला 1.5 घंटा बसावं लागलं तिथं, ऑपरेशन चालू होतं. चला तर मग मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.